आम्हाला हे बलिदान वायाला नाही जाऊ देता येणार. एखादा लेकरू जर इंजिनियर होण्यापासून, नोकरीला लागण्यापासून जर वंचित राहिलं ना, तर त्या लेकराची तडफड विचारा एकदा, त्याला विचारू त्याचे काय हाल आहेत. लेकरं आमचे गळाला फास लावून घ्यायला लागलेत. या आम्हाला जे जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या वेदना नाही कळायच्या. तुमच्या लेकराच्या तुम्हाला वेदना कळत्यात, पण मराठ्यांच्या लेकरात तुम्ही कधीच तुमचं लेकरू म्हणून बघितलं नाही. आम्ही तुमच्या लेकरात आमचे लेकरं बघितलेत. नाही जातीवाद केला आम्ही. जरा मागचे दिवस आठवून बघा. तुम्हाला आरक्षण मिळालं, तुमची जात तुम्ही मोठी केली, त्यावेळेस आमचं काहीच दुखलं नाही आणि आम्हाला कधी वाईटही नाही वाटलं. नोकऱ्यात असणाऱ्या तुमच्या लोकांच्या बढत्या झाल्या, आमच्या लोकांच्या नाही झाल्या, तरी आम्हाला नाही वाईट वाटलं. आमचे लेकरं रात्रंदिवस कष्ट करून स्वतःच्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करतायत. तुम्ही त्याला जातीवादाची जोड देऊन अशांतता राज्यात पसरायचं काम नका करू. तुमच्या बरोबर आम्ही कधीच बरोबरी करत नाही. तुम्ही जसं वागताय तसं आम्ही कधीच वागत नाही. पण मात्र आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत. मराठ्यांचं आरक्षण ओबीसी देणार, आम्ही ते घेणारच, याच्यावर आम्ही ठाम आहेत. तुम्हाला तुमचा विचार बदलायचा तर बदला, नाही तर बदलू नका, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आमचं मत आम्ही नाही बदलू शकत, कारण आमच्या मराठ्यांच्या लेकराचं हित त्याच्या आत आहे. तुम्हाला तुमचे लेकरं मोठे करावे वाटले, आम्हालाही आमचे लेकरं मोठे करावे वाटते. आम्हालाही वाटलं पाहिजे आमच्या लेकरांच्या डोक्यावरचं दारिद्र्याचं छत गेलं पाहिजे, त्यांच्यावर होणारा अन्याय त्याच्यावरती न्यायाचं छत्र धरलं पाहिजे. आम्हालाही वाटतं आमचा विकास झाला पाहिजे. आम्हालाही आमच्या लेकरालाही काही स्वप्न आहे. तुम्हाला प्रतिष्ठा आहे तशी आम्हालाही प्रतिष्ठा आहे. तुमचे काबाड कष्ट करतात, आमचे काबाड कष्ट करतात, आमचे काय डाके टाकत नाहीयेत. फक्त जातीवाद झाला, जातीवाद झाला म्हणून तुम्ही टोळके गोळा करायला लागला. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, तुम्ही कितीही टोळके गोळा केले तरी अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि 350-400 बलिदान गेले ना, हे वायाला नाही जाऊ देणार. व्हायचं असेल ते होईल, त्याला नाविलाज आहे आमचा.
ही ना कोणची चिथावणी ना धमकी आहे, काही नाहीये. हा आमचा हक्क आहे. तुम्ही फक्त तुमच्यात परिवर्तन करा. तुम्ही एकत्र आल्यावर काय नाही आणि आम्ही एकत्र आलो की जातीवाद. हे कोणचं संविधान आणि कोणचा कायदा चालवताय तुम्ही? घटनेच्या पदावर तुम्ही बसणार. तुम्ही एकत्र आले की शांतता आणि आम्ही एकत्र आलो आमच्या मागं उभा राहणे तुला धोपटी. ही कुठली भाषा आहे रे तुही? ही कोणची भाषा आहे? तुम्ही एकत्र आला तर आम्ही आनंदानं बघितलं. तुम्हाला आरक्षण मिळालं, आम्ही आनंदानं बघितलं. एकाही मराठ्याचं निवेदन नाहीये की त्यांना आरक्षण देऊ नका म्हणून. तुमचे निवेदनाचे ढिगलं पडलीत. तुम्ही झोपाना आदवी मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणून. तुम्ही पडेल पडेल सगळा मालक गोळा केला ते येवल्यावाल्याने आणि मिरत आहे तिकडं आंतरवाली जवळच येत आहे. तो जातीवाद नाही का? मेटे साहेबांनी जातीवाद केला नाही, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला नाही, अण्णासाहेब जावळे पाटलांनी केला नाही आणि छत्रपतींच्या काळापासून कोणीच केला नाही. मी तरी का करल? जरा स्वतःच्या छातीवर हात ठेवून प्रामाणिकपणानं सांगा, कुठं जातीवाद केलाय? आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला तरी आमच्या माता मावल्या हल्ल्या नाहीत की तिला लेकराला न्याय पाहिजे होता. त्याच्यानंतर महाराष्ट्रात मराठ्यांचे कार्यक्रम सुरू झाले. तुम्ही का सुरू केले? आणि ते पण अंबडमधूनच. तुम्ही स्वतःला कधी विचारलं का आपण पण जातीवाद करतोय म्हणून? आम्ही फक्त एकत्र आलो, तुमची एवढी फजिती झाली. तुम्हाला कोणाला झोपा येणार, त्याला मी तरी काय करू? तुम्ही एकत्र आलो, आम्ही आनंदानं बघितलं. पुढच्या काळातही बघू. तुम्ही उलट खुश व्हायला पाहिजे होतं. आपली जात एक आली, आता मराठ्याची आली, खूप चांगलं झालं. तुम्ही लोक अडवायला लागले हो. तुम्ही आमच्या गोरगरिबांना त्रास द्यायला लागलात. मराठा काय चीज असतो ना, मी मागास सांगितलं होतं मराठ्याच्या नादी लागू नका, तांगे उलटे पलटे होते. हे लय अवघड खेळ आहे. ताई मोगा बोलताना बोलल्या, एक साधा माणूस मुंबईला आला, कधी वाटत नव्हतं या पदावरती विधान परिषद विधानसभा गाजवतील, कधी आमदार होतील. ताई, ह्या मराठ्यांनी जर मनावर घेतलं ना, या राज्यात काहीही होऊ शकतं.
काहीही होऊ शकतं, कारण आपण एकटेच 50-55% कुणी किती वळवळ केली तर काहीच उपयोग नाही. उलट आपलंच या व्यासपीठावरून आव्हान आहे त्यांना, तुम्ही एकत्र आलात आम्हाला काय वाटलं नाही, आम्ही एकत्र आलोत आनंदाने एकी स्वीकारा. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील, पण आडवं चाललं की कव्हाच गुलाल लागत नसतो. समाधान मान्य करा, तुमची जात एक आली, मराठ्यांच्या सुद्धा एक आली, आपण गुन्ह्या गोविंदाने नांदू. तुम्ही मनगट दाखवायचं कामाच्या भानगडीत पडू नका, कारण ते मनगट दाखवण्याची भाषा मराठ्यांना शिकवायची गरज नाही, ते जन्मलं कीच तसं आरडत आहे. आणखीनच सांगतो की राज्यात शांतता राहिली पाहिजे, आम्हाला शांतताच ठेवायची, पण नेत्याचं ऐकून सत्य मान्य करा. शेवटी सांगतो, सत्य मान्य करा. माझं गाव खेड्यातल्या गोरगरीब मराठ्यांना आणि गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, सत्य मान्य करा. मराठ्यांचं आरक्षण हे सरकारी नोंदीनुसार आहे. तुमचे नेते विनाकारण सांगतायत जातीवाद आणि मराठी आपल्यात घुसतायत, ही खोटी माहिती देत आहेत. मराठा हा ओबीसी आरक्षणात 1884 पासून आहे. जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी असतील तर मराठ्यांना आरक्षणात येऊच दिलं पाहिजे. ही सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी त्यांच्या नेत्याला शिकवलं पाहिजे. तुम्ही जर म्हणताल सापडल्यात नोंदी त्या रद्द करा, तर हे अशक्य आहे. मग याला जातीय तेढ तुम्ही निर्माण करायला तुम्हीच लागला, त्याचा अर्थ असा आहे. आमच्या नोंदी कसं काय रद्द होतील? आम्ही या उदाहरणार्थ या बीडमध्ये नाही आहे, 2-3 पिढ्या आमच्या एखाद्या या बीड शहरातल्या माणसाच्या मुंबईला गेल्या किंवा पुण्याला होता आणि त्या आजोबा त्याचा तिथं गेलाय, पण नातवाला माहीतच नाही बीड शहरात आपली 1 एकर जमीन आहे. तो रिटायर झाल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की आपण आता गावाकडे जाऊ आणि त्याचा 1 एकरचा 7/12 त्याला मिळाला. त्याच्या शेजारी एखादा ओबीसी बांधव आहे, छगन भुजबळ सारखा, आणि तो म्हणतोय की तुझं 1 एकर सापडलंय पण तू ह्या वावरात येऊ नको. कोणाला मान्य आहे इथं बसलेल्याला? देतान का सोडून 1 एकर वावर? त्यांचं असं म्हणणं आहे, तुमचं 1 एकर सापडलं तरी पण महा तुमच्या बांधाच्या शेजारी वावर आहे, मग बैल चरायला ते लागत आहे, म्हणजे तो ह्या बैल चारासाठी आमचे लेकरं उपाशी मारितो का?
आमचं ते हक्काचं आहे, ते आम्ही मिळवणार आहेत. तसं मराठ्यांचं आरक्षण हक्काचं आहे. याच्याही पुढचं सांगतो आणि थांबतो. 1967ला ज्यावेळेस ओबीसीनं आरक्षण दिलं त्यावेळेस कुणबी आणि मराठा एक आहे, त्याच्यामध्ये 83 क्रमांकाला नोंद आहे. 180 जाती घातल्या, मग तेवढ्याच राहायला पाहिजे होत्या. 450 झाल्याकडून मी ज्यावेळेस ही प्रश्न विचारला गिरीश महाजन साहेबाला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही त्यांची पोट जात म्हणून घातली. आरक्षण तर व्यवसायानुसार दिलंय. 180 जातीच्या नंतर बाकीच्या जाती घातल्या त्या पोट जाती म्हणून घातल्या. मग आरक्षण जर व्यवसायाच्या आधारावर दिलं तर त्यांना दुसरा प्रश्न विचारला, कुणबी मराठे विदर्भातले हे शेती करतात म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय, माळी समाजाला शेती करतायत म्हणून त्यांना आरक्षण दिलंय, बागवानांना शेती करतायत म्हणून दिलंय, मग ज्या जाती बाकीच्या घातल्यात माळी समाजाच्या त्या शेती करतायत म्हणून घातल्यात, म्हणजे तत्सम जात हे म्हणून, म्हणजे तसाच व्यवसाय करते म्हणून. मग मी त्यांना विचारलं, ती तसाच काम करतोय, तोच व्यवसाय करतोय म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय तर विदर्भातले मराठे शेती करतेत, मग मराठवाड्यातले मराठे शेती जर शेती नाही करत तर काय करतेत? इकडं काय समुद्र आहे का? इकडं काय वाटग्या आणतो का आम्ही? नाही नाही, ते म्हणले ते तसं नसतं, दुसऱ्या बारीने बघून. म्हणलं दुसऱ्या बारीने नसतं, आत्ताच असताना तिथून उठायचं. खरं बोललं की यांना पटत नाही, जातीवाद म्हणते. आणि मग हा सगळ्यात मोठा मायनस पॉईंट एक आहे, मी खरं बोलतो, माह्या पोटात कपट नाही म्हणून यांचं पोट दुखत आहे. मी हाय ते सरळ बोलतो. मग मराठा आणि कुणबी एकच आहे. सुशील कुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं तोच आधार घेतला आणि 2004ला मराठा आणि कुणबी एक हे कायदा पारित केला. आमचं म्हणणं आहे 2004चा कायद्यात सुलभता आणा, अटी शर्ती कमी करा. 83 क्रमांकाला जर कुणबी त्याच्यामध्ये, तर कुणबी किंवा मराठा, मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? तुमच्या सगळ्या जाती पोटजाती झाल्या, मग कुणब्यांची पोटजात मराठा होत नाही का? व्यवसाय तर एकच आहे. नाही म्हणले ते तसं नाही जमत. म्हणलं तसं नाही जमत तर मग आम्ही नाही उठत. म्हणून सरसकट आपली मागणी होती की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. आजही तिचे बदल तिच्यात काहीच नाही, फक्त त्यांचं म्हणणं होतं सरसकटला त्यांचं लय पोट दुखत आहे, नवीन शब्द आणा, म्हणून जे जे आणले त्यांनी आपल्याकडं नवीन शब्दासाठी. म्हणजे हे सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीला मला उद्या येड्यात काढू शकतात. म्हणून माननीय मेटे साहेबांच्या व्यासपीठावरूनच सांगतो, जयंतीच्या निमित्तानं सरकारलाही पुन्हा आठवण करून देतोय, यांनी माझ्याकडे जे जे आणले, सचिव अंतरवालीत आणले, 12-13 मंत्र्यांची फौज आणली, त्यातल्या कोणालाच आरक्षण कळत नव्हतं, असले सगळे गोळा करून आणले.
अभ्यासक सुद्धा आणले आरक्षणाचे, कायद्याचे अभ्यासक आणले, घटनेचे अभ्यासक आणले आणि कायदा कसा पारित करावा लागेल सगळ्या सोयऱ्याचा याच्याबाबत खलबत सुरू झाले. सकाळी 10ला बैठक सुरू झालेली, रात्री 8:30 वाजता संपली अंतरवाली. म्हणले सगळा सोयऱ्या शब्द बसतोय, सरसकटला हे जुळतंय. त्यातला एक मंत्री तरी म्हणला, मला एक नाही कळालं, म्हणला आपण म्हणलं सरसकट त्यांची मागणी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, आणि आपण म्हणलं सरसकट नको दुसरा शब्द आणा. ह्या पट्ट्याने सगळ्या सोयरा शब्द आणलाय, पण मला याच्यात असं दिसतं हे सरसकटच झालं ना. मी त्यांना त्याच व्यासपीठावर सांगितलं होतं, सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या ही आमच्याप्रमाणे असणार आहे. म्हणजे ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्याला द्यायचं. सगळा सोयऱ्या त्यांना समजला नाही काय. गिरीश महाजन साहेबांनी मला सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या सांगितली. सगळे सोयरे म्हणजे काय, 2 मिनिटं आहे ना, घेऊ का? सगळे सोयरे म्हणजे काय त्यांनी मला सांगितलं. म्हणलं सगळ्या सोयऱ्याला द्यायचं. ते म्हणले हो तुमच्या म्हणण्याप्रमाणेच सगळ्या सोयऱ्याला ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला द्यायचं. मोजायला लागले कांड्यावर असं, सगळ्या सोयऱ्या म्हणजे चुलता, पुतण्या, आजा, आजोबा. म्हणलं तुमच्या सगळे सोयरे हे केव्हापासून झाले? या चुलता पुतण्या संग लग्न करतात का? आमच्यात नाही भाऊ करीत म्हणलं, कारण ते सगळे सोयरे होऊ शकत नाहीत ना. म्हणलं सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार गणगोतात लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे. एका मराठ्यांची नोंद निघाली त्या मराठ्यांचा व्यवसाय शेती, पण ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही त्याचा पण व्यवसाय शेती. एकमेकाच्या रोटीपिटी व्यवहार होतोय. जरी नोंद निघाली नसली तरी त्या त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या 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 सोयऱ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. त्यातला एक मंत्री खूप चतुर होता, तेव्हा म्हणला मग तर हे सरसकटच होतंय, मराठ्याची जर एक नोंद सापडली तर त्या एका मराठ्याच्या अर्ध्या महाराष्ट्राला येडा येईन म्हणला. आणि म्हणला मग तसंच असतं, तुम्हाला सरसकट नाही ना पाहिजे तर सगळ्या सोयऱ्यांना द्यावा लागणार. हे गॅजेटचे सुद्धा विषय त्याचपासून येत. 13 तारखेच्या आत हे सगळे विषय घ्यायचं ठरलंय. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे त्यांनी जर नाही घेत दिली तर आपल्याला ती अंमलबजावणी मान्य नाही. गॅजेट हैदराबादचं, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं हे घ्यायचं. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे ते पण द्यायचं, असं सगळं ठरलंय. त्यामुळे एकूण 9 मागण्या आहेत, त्या घेतल्या तर ठीक, नसता मला काय राजकारणात यायचं नाही. तुम्ही परत म्हणता ते विषय कमी घ्या ना बाबा, आम्ही म्हणलो बाबा, आम्ही म्हणलो.
मला राजकारणात यायचं नाही, माझ्या समाजालाही राजकारण करायचं नाही. आमचा उद्देश फक्त एकच आहे, गोरगरीब मराठ्यांना त्याचा हक्काचं आरक्षण मिळवून देऊन गोरगरिबांच्या लेकराच्या अंगावर वर्दी चढलेला आम्हाला बघायचं आहे त्या आरक्षणातून. एवढं स्वप्न आमचं आहे, राजकारण आमचं स्वप्न नाही. आणि जर करा बाबा तुम्ही 13पर्यंत नाही दिलं आणि मग मी जर उतरलो तर आपला कचका तसा असतो पाडा. पाडा म्हणायला मग मी ढिलं पडत नाही. आणि मग इतके पाडी की 288तलं एक बी येऊन देणार नाही, कारण मला त्याच्यात जायचं नाही, माझ्या जातीला मला न्याय द्यायचा आहे. आणखीन राजकारणाकडं मी 13 तारखेत नसल्यामुळं मी आज काही शब्द कोणचाच देऊ शकत नाही, कारण मी धोका कधी देत नाही. कारण आपण जर एकदा ठरवलं तर आपण दिलेला शब्द मागं सरकीत नाहीत आणि मागं फिरत नाहीत. त्यामुळं 13 तारखेपर्यंत सरकार काय करतंय, मराठ्यांना न्याय देतंय की नाही हे बघणं गरजेचं आहे. कारण मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, पण नाही दिलं तर मग पाडायचे का निवडून आणायचे हे 13 तारखेच्या नंतर ठरणार आहे. एका पाडा शब्दावर त्यांची एवढी फजिती झालेली आणि नंतर तर मात्र मी नाव घेऊनच पाडा म्हणून सांगणार आहे, मग तर त्याचे मतदानच मोजायचं नाही. आणि तुम्हालाही सांगतो की आपण 11 तारखेला आपल्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाला शांतता मराठा आरक्षण जागृती रॅलीचं आपण आयोजन केलं आहे. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एक दिवस स्वतःच्या मुलाच्या हक्कासाठी आणि स्वतःच्या जातीसाठी एक दिवस सगळ्यांनी कामं बाजूला ठेवा. नोकरदार वर्ग मराठा असेल, व्यावसायिक मराठा असेल, शेती करणारा मराठा असेल, मजुरी करणारा मराठा असेल, सगळ्यांनी एक दिवस कामं आपल्या जातीसाठी बाजूला ठेवा. आणि बीड शहरात ज्या ठिकाणी तुमचं ठिकाण असेल मला माहीत नाही, त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या चारही बाजूनं मराठ्यांनी बीडकडे या. आपल्या लेकराला न्याय दिल्याशिवाय आपल्याला मागं हटायचं नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि माननीय स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. कारण या भावनिक क्षणात बोलणं खूप अवघड आहे, पण बोला म्हणलेत म्हणून बोललो, कारण भावनिक क्षणात बोलणं, कारण मी बिगडी नाही आहे, त्याच्यामुळं मला बोलायला इतकं जड जातं. जिथं आत्महत्या होती तिथंही बोलायला इतकं जड जातं, कारण आत्महत्या झाल्यावर सरकारला नाही कळणार किंवा या जातीवाद आम्ही करतोय म्हणणाऱ्याला नाही कळणार. ज्या पोरानं आत्महत्या केली त्या आईबापाचं काळीज जाळल्यासारखं होतं आहे.
आमच्या आया बहिणीच्या कंपाळाचं कुंकू या आरक्षणामुळं पुसलंय. सरकारला आमच्या मायमावल्यांच्या डोळ्यातलं पाणी नाही दिसणार. आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू नाही दिसणार. त्या घरावरती किती संकट आलंय, त्या घरावरती किती जाळ आलाय, त्या माऊलीनं जगायचं कसं? करता पुरुष घराच्या बाहेर घरातून गेल्याच्या नंतर संसाराचा गाडा कसा हाकायचा? एकीकडून शेतीला पाणी नाही तर दुसरीकडून घरात कोणी नोकरीला नाही ना आपण व्यवसाय उभा करू शकतो. करता पुरुष गेल्याच्या नंतर त्या घराच्या वेदना जाणून घ्यायच्या असल्या तर सरकारनं एकदा फक्त त्या घरात जाऊन बसा, त्या घराच्या हाल काय आहेत. कारण ज्या घरातला बाप गेलाय, ज्या घरातला करता पोरगं या आरक्षणासाठी आत्महत्या केली, त्या आईला आणि त्या बापाला विचारा एकदा फक्त एकुलता एक लेकरू गेल्याच्या नंतर उंबऱ्यावर उभा राहून काय दिसतंय. ज्या ज्या वेळेस ती उंबऱ्याला शिवती त्या त्या वेळेस समोरच्या बाज टाकलेल्या बाजावर आपला बाप किंवा आपला लेकरू ज्यावेळेस दिसत नाही ना, ती आई कोपऱ्यात जाऊन ढसा ढसा होक्सा बोक्सी रडते. याची जाणीव तुम्हाला नाही कळणार या सरकारला. आमचं लेकरू गेल्यावर आम्हाला कळतंय की आमचं एकुलतं एक लेकरू तर न बांड पोरानं आज आत्महत्या या आरक्षणासाठी केली. ज्याच्या पोरानं आत्महत्या केली आणि ज्याच्या बापानं आत्महत्या केली त्याला कळतंय. ज्या बापानं ऊस तोडला, ज्या बापानं व्याजानं पैसे काढून पोरं शिकवलं आणि ते पोरं त्याचा एका टक्क्यावर हुकल्यामुळं बापानं तिकडंच फाशी घेतली किंवा त्या पोरानं तिकडंच फाशी घेतली. तुम्हाला इतक्या निर्दयी सरकारला मराठ्यांच्या वेदना नाही कळायच्या. आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्याला आमच्या वेदना नाही कळायच्या. आमचं दुःख काय, आम्हाला हा न्याय मिळवून द्यायचा आहे. आम्हाला त्या कंपाळाचं जे कुंकू पुसलंय ती जबाबदारी आमच्यावरती, त्यांचं स्वप्न साकार करण्याची. आमच्या करोडो मराठा समाजानं रात्रंदिवस काबाड कष्ट करून जे स्वप्न बघितले ते स्वप्न पूर्ण करायचे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज आमचा हा संघर्ष सुरू होईल. ह्यो जातीवाद वाढवण्यासाठी संघर्ष नाही, परंतु तुमचे विचार तुमच्या जवळ आहेत, आमचे विचार आमच्यापाशी आहेत. जाहीरपणानं आज सांगतोय की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय माझा जीव जरी गेला तरी एक इंचही मी मागं सरकत नाही म्हणजे नाही. शेवटच्या मरणाच्या घटका मोजायचे सुद्धा माझी या समाजासाठी तयारी. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी नाही मागं हटत. एक जीव मेला तरी चालल. लोक म्हणतात लाख मेले तरी चालतील, मग लाखांचा पोशिंदा राहिला पाहिजे. मी ही व्याख्याच उलटी करून टाकली. लाखो जगले पाहिजेत, करोडो जगले पाहिजेत. हा तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला जाहीर सांगतो, एक मेला तरी चालल, पण करोडो मरता कामा नाहीत. मी मरायला तयार आहे, यांचे संकट झेलायला तयार आहे, यांचे हल्लेसुद्धा झेलायला तयार आहे, पण एक इंचही मराठ्यांच्या पोरांना आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटत नाही. मग वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायचं वेळ आलं तरी मी द्यायला तयार आहे, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय एक इंचही मागं हटत नाही हा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.